तुम्हाला माहिती आहे का, असे पाच पदार्थ जे परदेशात पूर्णपणे बॅन आहेत, पण आपण भारतीय रोजच्या जीवनात चवीने खातो? चला तर मग बघूया. पहिलं आहे अजिनोमोटो, जो चायनीज पदार्थ जसे की मोमोज, नूडल्स आणि चायनीज ग्रेव्हीमध्ये सर्रासपणे वापरला जातो आणि हा आपल्या मेंदूसाठी खूप हानिकारक आहे आणि यामुळे विचार करण्याची क्षमता देखील कमी होऊ शकते. दुसरं आहे खाण्याचे कृत्रिम रंग. मिठाई, केक आणि अनेक पदार्थांना आकर्षक बनवण्यासाठी हे कृत्रिम रंग वापरले जातात. विशेषतः लहान मुलांच्या मेंदूच्या विकासावर याचा वाईट परिणाम होतो. तिसरं आहे वनस्पती तूप किंवा आपण भारतामध्ये त्याला डालडा नावाने, डालडा तूप नावाने ते फेमस आहे. स्वित्झर्लंड आणि डेन्मार्क यासारख्या देशामध्ये यावर तर पूर्णपणे बंदी आहे, कारण हे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये म्हणजेच आर्टरीजमध्ये ब्लॉकेजेस तयार करून कोलेस्ट्रॉल वाढवतं आणि हृदयविकार सुरुवात करू शकतं. चौथं आहे कोल्ड्रिंक्स आणि सोडा. हे तुमचं हाडं, दातं आणि अगदी मेंदूला आतून पोखरून कमजोर करतात. यात शुगरचं प्रमाण अतिशय जास्त असतं. आणि पाचवं आहे इन्स्टंट नूडल्स. तुम्हाला आठवतंय का, भारतातही यावर एकदा बंदी आली होती. यातील कंटेंट जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला लक्षात येईल. युरोपमध्ये तर अजूनही त्यावर बॅन आहे, कारण ते तिथली सुरक्षा नियम पाळत नाही. तर पुढच्या वेळी हे पदार्थ खाण्याआधी नक्की विचार करा. आपल्या आरोग्याची काळजी घेणं आपल्याच हातात आहे. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि असाच आरोग्यविषयी माहितीसाठी मला फॉलो करायला विसरू नका.